एकतीस तारखेला आणि तीस तारखेचा पाऊस जो आहे तो नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, जळगाव, नंदुरबार, एम पीकडे जातोय. बुऱ्हाणपूरसह संपूर्ण एम पी ऐंशी टक्के जे मराठवाड्यात झालंय, जे विदर्भात झालंय, जे पश्चिम महाराष्ट्र खानदेशमध्ये झाले, आता ते गुजरातमध्ये आणि राजस्थानमध्ये आणि एम पीमध्ये छत्तीस झारखंड छत्तीसगड झारखंडसह अनेक भागांमध्ये होणार आहे. त्यात मराठवाड्याचा समावेश कमी जरी असला तर विदर्भाचा समावेश बराचसा आहे एकतीस तीस आणि तारखेला. आणि एकतीस तारखेचा पाऊस सुरत, गुजरात, <clears throat> Nashik क्षेत्रात काही ठिकाणी, अहिल्यानगरच्या पश्चिमेकडील भागामध्ये बऱ्याच ठिकाणी, तर अहमदाबाद गुजरातला जलप्रलय काय असतो हे मागच्या वेळेसही पाहायला मिळेल, आता ह्या वेळेसुद्धा पाहायला मिळेल. कारण की हे जे घडणार आहे ते बंगालच्या उपसागराचं तीस तारखेपर्यंत आहे, पण अरबी समुद्रातलं लो प्रेशर कमी होत नाही तोपर्यंत पुन्हा प्रभाव घेतं आणि ते अहमदाबादला येऊन धडकतंय. म्हणजे तिथे पाऊस तो पूर्ण बाष्प घेऊन आपला प्रभाव टाकतोय. त्यामुळे ह्या भागामध्ये सह जोधपूर आणि राजस्थानच्या अनेक भागांमध्ये हा पाणी जातोय. त्यामुळे एम पीकरांना, राजस्थानकरांना याचा धाक असणार आहे.